श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, 5 मिनिटात मोठा अनुभव घ्यायला तयार राहा. देवाचे देव महादेव तुमच्यावरती कृपा करणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आज तुमच्यासमोर आला आहे. भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला दारिद्र्य आणि दुःखाचा नाश करणाऱ्या भगवान महादेवाची अत्यंत पवित्र कथा सांगणार आहोत. त्याचे वर्णन शिवपुराणात आढळते आणि म्हणतात की कोणी प्रामाणिकपणे ही कथा श्रवण करेल, सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकेल, खऱ्या मनाने ऐकतो, त्याच्यावर त्याच्या परिवारावर गरिबी कधीच येत नाही. ही कथा ऐकल्यानंतर आजारी व्यक्ती त्याच्या सर्व रोगांपासून मुक्त होतो आणि त्याला कथेद्वारे आम्ही तुम्हाला हे देखील सांगणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेवाच्या कथा ऐकून कोणाला यश मिळते, त्यामुळे ही कथा आपण सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत मनापासून ऐका, ही नम्र विनंती. आणि जर कोणीही भगवान महादेव आणि माता पार्वती कल्याणकारी कथा ऐकली तर त्याची भगवान महादेवावरील भक्ती 100 पटीने वाढते. जर तुम्ही भगवान महादेवाचे भक्त असाल तर तुम्ही भगवान महादेवाचा अनादर करू नका. ही पवित्र कथा सुरू करण्यापूर्वी जर तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. भगवान भोलेनाथ तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि तुमच्या कुटुंबावरील आणि तुमच्यावरील सर्व संकटे नष्ट करतील. चला तर मग या शक्तिशाली पवित्र कथेला सुरुवात करूया. एक पंडित त्याच्या पत्नी आणि मुलासोबत राहत होता. त्याच्या मुलाचे नाव सोमनाथ होते. तो पंडित रोज सकाळी उठून आंघोळ करून तुळशीच्या रोपाला पाणी घालत असे आणि रोज त्या शहरातील सर्व घरोघरी जाऊन कथा सांगत असे. पण त्या पंडिताने ही केलेली सर्व कामे त्याच्या पत्नीला अजिबात आवडत नसायची, कारण त्या पंडिताची पत्नी अनेक वर्ष भगवान भोलेनाथाची पूजा करायची आणि श्रावण महिन्यातील सर्व सोमवारी व्रतही करायची. मात्र हे सर्व करूनही त्यांना गरिबीचा सामना करावा लागत असे. त्यामुळे पंडिताच्या पत्नीला भगवान भोलेनाथाचा खूप राग आला आणि त्यांनी महादेवाची पूजा करणे बंद केले. त्याप्रमाणे पंडित तरुण होता तोपर्यंत तो भगवान भोलेनाथाची कथा सांगून किंवा पूजा अर्चना करून कुठून तरी पैसे मिळवायचा आणि त्या पैशाने कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. मग एके दिवशी पंडिताची पत्नी पुन्हा भगवान महादेवाची पूजा करू लागली. ती मनात विचार करून भगवान महादेवाची पूजा करायची की एक दिवस नक्कीच चांगला येईल, जेव्हा माझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि ती मनातल्या मनात स्वतःला शिव्या देऊ लागली की आपण असे कोणते पाप केले आहे ज्यामुळे आपल्याला इतकी गरिबी सहन करावी लागत आहे. आता हळूहळू पंडित आणि त्याची पत्नी दोघेही खूप म्हातारे झाले होते आणि आता पंडिताच्या अंगात एवढी ताकदही नव्हती की कुठल्या शहरात जाऊन भगवान महादेवाची कथा सांगता येईल. एवढी ताकद पंडितामध्ये आता उरली नव्हती. आता पंडितसुद्धा आजारी राहू लागला, कारण त्यांना अनेक रोगांनी घेरले होते आणि घर चालवायला कोणीच नव्हते. त्यामुळे पंडितसुद्धा चिंतेत राहू लागला. हळूहळू त्याच्या घरात काहीच असे उरले नाही. त्याला उदरनिर्वाहासाठी संघर्ष करावा लागला.
पंडिताची पत्नीला खूप राग येतो आणि ती भगवान महादेवाची पूजा करणं थांबवते आणि आपल्या पतीला म्हणते, आपण दोघे किती दिवस भगवान महादेवाची पूजा करत राहणार, कारण शिवशंभूची आराधना करता करता आपण दोघंही आता खूप म्हातारे झालो आहोत, पण तरीही आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात उपासना करूनही काही फळ मिळाले नाही. आम्ही इतक्या गरिबात जगत आहोत, आमची गरिबी तर दूर झाली नाही, आपण पूर्वीपेक्षा अधिक गरीब झालो आहोत. पूर्वीच्या गोष्टी ठीक होत्या, पण आता तर आपल्याला प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी रडावे लागते. त्या पंडिताची पत्नी पुढे त्या पंडिताला म्हणते, हे नाथ, मी मूर्ख आहे. मी एकदा भगवान महादेवाची पूजा करणे थांबवलं आणि पुन्हा सुरुवात केली. श्रावण महिन्याच्या सर्व सोमवारी दिवस पाहिला ना वेळ पाहिली, मी दिवसेंदिवस भगवान महादेवाची पूजा केली आणि उपासनासुद्धा केली. रोज तपश्चर्या करून शरीर कमजोर झाले, नंतरही सर्व करून मला काही फळ मिळाले नाही आणि आता तुम्ही शिवलिंगावर जल अर्पण करत आहात. शिवलिंगावर जल अर्पण केल्याने तुमचा शिव काय तुम्हाला देणार आहे? अशी पंडिताची पत्नी पंडिताला म्हणाली. पंडिताने पत्नीचे म्हणणे ऐकून पंडित तिला काहीच बोलला नाही, कारण त्याचा प्रिय भोलेनाथ महादेवावर पूर्ण विश्वास होता. दुसरीकडे त्याचा मुलगा सोमनाथ अजूनही शिक्षण घेत होता आणि काही दिवसातच त्याचे शिक्षण पूर्ण झाले. शिक्षण पूर्ण करून तो आपल्या घरी परतला. जेव्हा त्याने आपल्या आईवडिलांना दुःखात पाहिले तेव्हा त्याने आपल्या भविष्याचा फारसा विचार न करता आपल्या आईवडिलांची सेवा करण्यास सुरुवात केली. त्याचे सर्व हृदय त्याच्या आईवडिलांच्या प्रेमाने भरले होते. त्याने आनंदाने त्याच्या आईवडिलांच्या सर्व इच्छा पूर्ण करायला सुरुवात केली आणि घरातील सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. वडिलांप्रमाणे त्याने शहराशहरात जाऊन भगवान महादेवाची कथा सांगायला सुरुवात केली आणि कथा करून मिळालेल्या पैशातून कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू केला. अशीच बरीच वर्ष निघून जातात, पण एक दिवशी त्या शहरातील प्रसिद्ध शिवमंदिरात प्रार्थना केल्यानंतर सोमनाथ येथेच उपस्थित शिवभक्तांना भगवान महादेवाचे पवित्र कथा ऐकायला लावतो आणि म्हणतो की जो कोणी भगवान महादेवाची ही पवित्र कथा ऐकतो तोच खरा भक्त होईल. जो भक्त या कथा मनापासून ऐकतो भगवान महादेव त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. सोमनाथ ही गोष्ट भक्तांना सांगत असताना तेथे त्या नगराचा राजा देखील त्या मंदिरामध्ये येत असतो आणि तो ती गोष्ट ऐकतो. राजा सोमनाथाला म्हणतो की आजपासून तुम्ही माझ्या मुलीला भगवान महादेवाची कथा सांगणार का? राजा सोमनाथाला विचारतो. राजा म्हणतो, मला माझ्या मुलीला चांगला वर मिळावा अशी माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी तुला रोज दक्षिणा म्हणून भरपूर पैसे देईल. राजाचे असे बोलणे ऐकून सोमनाथाला खूप आनंद झाला आणि तो राजकन्येला रोज कथा ऐकायला तयार होतो. त्यानंतर राजाने सोमनाथाला आपल्या राजवाड्यात रोज राजकन्येला गोष्टी ऐकायला लावायला आणि त्या पैशातून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू लागला. पण सोमनाथच्या आईला ही गोष्ट आवडली नाही.
आणि तिला तिच्या मुलाच्या भविष्याची काळजी वाटत होती. मग एके दिवशी पंडिताची पत्नी आपल्या पतीला म्हणते, मला आपल्या मुलाच्या भविष्याची चिंता आहे, कारण आपले तर आयुष्य कसे तरी कमी झालं आहे, परंतु मला आपल्या मुलाच्या भविष्याचे, आपल्या मृत्यूनंतर त्याचे काय होईल आणि आपल्या भक्ती पूजेची चिंता आहे. आपला मुलगा राजाच्या महालातून जे काही दौलत पैसे घेऊन येतो त्या पैशाने आपल्या कुटुंबाचे पोट भरते, पण बाकीच्या सर्व मनोकामना कशा पूर्ण होतील? काय आता आपण फक्त पोट भरण्यासाठीच जगायचं का? भक्तांनो, जेव्हा ही गोष्ट माता पार्वती ऐकते तेव्हा माता पार्वती त्वरित भगवान महादेवाकडे पोहोचले. तेव्हा भगवान महादेवांनी विचारले, हे देवी पार्वती, आज तू खूप चिंतेमध्ये दिसत आहेस. तेव्हा माता पार्वती भगवान महादेवाला म्हणाली, हे प्रभू, तुम्ही जर त्रिकाल शक्ती आहात, तुम्हाला सर्व काही माहीत आहे, तरीही अजूनही तुम्ही मला हा प्रश्न विचारत आहात की सांगू का की मी इतकी चिंतेत का आहे? माझ्या चिंतेचं कारण काय आहे की पंडित आणि त्याची पत्नी, तुम्ही त्या पतीपत्नीची परीक्षा का घेत आहात? हा पंडित तुमचा परमभक्त आहे, पण तुम्ही त्याचे जीवन फक्त अडचणींनी भरले आहे. तुम्ही त्याला त्याच्या पूजेचे फळ का दिले नाही? म्हणून मी तुम्हाला विनंती करते की आता तुम्ही त्याच्या जीवनाची काळजी घ्या, अन्यथा पुजारी आणि त्याची पत्नी तुमची पूजा करणं थांबवतील आणि तुमच्यावरचा विश्वास त्यांचा पूर्णपणे कमी होईल, अशी माता पार्वती भगवान महादेवाला म्हणाली. माता पार्वतीचे हे शब्द ऐकून भगवान महादेव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, काळजी करू नकोस, कारण त्या ब्राह्मणाच्या सौभाग्याचे बीज आम्ही पेरले आहे. आता दोघांना त्या पंडिताच्या घरी जायचं आहे आणि आपल्याला पृथ्वीवर शिवलीला करायची आहे, असे म्हणत भगवान महादेव आणि माता पार्वती धरतीकडे निघतात आणि पृथ्वीवर आल्यावर दोघेही ऋषींचे रूप धारण करतात. साधूंचे रूप धारण करून ते पंडिताच्या घराजवळ पोहोचतात आणि मोठमोठ्याने पंडिताला हाक मारतात. अलख निरंजन, घरात आहे का कुणी? अशी हाक मारल्यानंतर आवाज ऐकून ते वृद्ध झालेले पंडित धावत येतो आणि म्हणतो, हे ऋषीवर, तुमचे स्वागत आहे. मला सांगा, मी तुम्हाला कशा प्रकारे मदत करू शकतो? भगवान भोलेनाथ ऋषीच्या रूपात आल्यावर पंडिताला म्हणाले की आम्हाला आज रात्री तुमच्या घरी आराम करायचा आहे. तेव्हा तो वृद्ध पंडित मनात विचार करतो की हे तर आमचे पाहुणे आहेत, मी त्यांना नकार देऊ नये, कारण त्याला वाईट वाटेल तर तो माझ्यासह माझ्या संपूर्ण कुटुंबाला शाप देऊ शकतो. पण माझ्या मुलाला कसे तरी पैसे मिळतात आणि मी त्यांचे स्वागत कसे तरी करणार. माझा मुलगा खूप कष्ट करून, खूप मेहनत करून राजाच्या राजकन्येला कथा सांगून जे पैसे मिळाले ते थोडेफार पैसे घेऊन घरी येतो आणि त्याच्या आईवडिलांचे पोट भरतो. आता आमच्याकडे काही शिल्लक राहिले नाही. मी त्याचा पाहुणचार कसा करू? मी आता त्यांचे जेवण कशा प्रकारे बनवू? मला काही समजत नाही.
पंडित हा मनातल्या मनात विचार करत होता, हे मुनिजनो, माझा मुलगा एका राजाच्या मुलीला भगवान महादेवाची कथा सांगून आमच्या तिघांचं पोट कसं तरी तो भरतो. त्यामुळे खूप प्रयत्न करून देखील मी तुमच्या एकाच वेळच्या जेवणाची सोय करू शकतो. ही गोष्ट ऐकून साधूच्या रूपात असलेले भगवान महादेव त्या वृद्ध पंडिताच्या हातामध्ये एक पात्र देतात आणि त्याला सांगतात की आजपासून तुमच्या पत्नीला या पात्रामध्ये जेवण बनवायला सांगा, त्यामुळे आपल्या सर्वांसाठी भोजन तयार होईल. मी सांगितलेल्याप्रमाणे त्या पात्रामध्ये सर्वांच्या भोजनाची तयारी होते. हे सर्व दृश्य पाहून ते तिघही खूप आश्चर्यचकित झाले, चिंतेत देखील पडले आणि ते विचार करू लागले. आणि प्रेमळ भक्तांनो, दुसऱ्याच दिवशी सोमनाथ राजकुमारीला कथा ऐकवण्यासाठी जायला निघाला. तेव्हा साधूचे रूप धारण केलेले भोलेनाथ महादेव सोमनाथाला म्हणाले की पुत्र, तू कुठे जात आहेस? तेव्हा सोमनाथाने त्यांना सांगितले, राजाच्या कन्येला कथा ऐकवण्यासाठी जात आहे. तेव्हा साधूचे रूप धारण केलेले महादेव सोमनाथाला म्हणतात, हे पुत्र, आज जेव्हा तू राजकन्येला कथा ऐकवण्यासाठी जाशील तेव्हा तू तिला विचारशील की तुझी कोणती इच्छा आहे पूर्ण होण्यासाठी तू रोज भगवान महादेवाची कथा ऐकतेस. अशा प्रकारे सोमनाथ राजवाड्यात पोहोचला आणि राजकन्येला कथा ऐकवायला सांगतो. महादेवांनी सांगितल्याप्रमाणे सोमनाथ राजकन्येला एकच प्रश्न विचारतो की तुझी कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी तू महादेवाची कथा ऐकत आहेस? तेव्हा राजकन्या सोमनाथाला म्हणते, माझी ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी रोज भगवान महादेवाची कथा ऐकते, जेणेकरून मला असा वर मिळावा की ज्याची सर्व नगरात चर्चा होईल, ज्याच्या डोक्यावर चंद्र सूर्य असतील आणि त्याचे नशीब इतके चांगले असेल की त्याच्या घरी कोणत्याही गोष्टीची कमतरता नसेल. त्यांनी असे लग्नाची मिरवणूक काढावी की आजपर्यंत अशी मिरवणूक कोणीच काढली नाही, कोणाची निघालीसुद्धा नसेल, अशी मिरवणूक त्यांनी आपली काढावी. राजकुमारीचे हे शब्द ऐकून सोमनाथ घरी परतले आणि ऋषीचे रूप धारण केलेल्या भगवान महादेवाला सर्व गोष्टी सांगितल्या. तेव्हा भगवान महादेव सोमनाथाला म्हणतात, हे बाळा, ठीक आहे, आता दुसऱ्या दिवशी जेव्हा तू राजकुमारीला कथा सांगण्यासाठी जाशील तेव्हा पुन्हा तोच प्रश्न तिला विचार. राजकन्येला तुला काल ज्या गोष्टी सांगितल्यात तर तू त्वरित तिला सांग, तुला पाहिजे तो मीच आहे आणि तिथून निघून पळून जा. तेव्हा सोमनाथ ऋषीच्या रूपात असलेल्या भगवान महादेवांना म्हणाले, हे ऋषी, मी गरीब पंडित आहे आणि ती त्या नगराच्या राजाची मुलगी आहे. आमचे लग्न कसे होणार आणि तिने दिलेल्या पैशावर माझे घर चालते. पण जेव्हा राजाला कळले की माझ्यासोबत या गरीब मुलासोबत त्याच्या मुलीचे लग्न करायचं आहे तेव्हा तर तो मला माझ्या पूर्ण कुटुंबासह मृत्यूदंड देईल आणि म्हणून मला क्षमा करा, कारण मी हे करू शकत नाही, असं तो भगवान महादेवाला सांगू लागतो.
सोमनाथाचे हे वाक्य ऐकून भगवान महादेव सोमनाथाला म्हणाले, आम्ही तुला त्या क्षणी संपूर्ण कुटुंब समावेत अभिशाप देऊ. या प्रकारे त्या साधूच्या चमत्काराने सोमनाथ आधीच खूप घाबरला होता. आता पुन्हा त्याच्याकडून असे शब्द ऐकून तो आणखीनच घाबरला आणि त्याच्या मनामध्ये विचार सुरू झाला की राजानंतर काय करेल, माझ्या कुटुंबाला आणि मला मृत्यू देईल आणि आता हे साधू मला आणि माझ्या कुटुंबाला अभिशाप द्यायला बसले आहेत. आता मी काय करू? त्यापेक्षा मी या साधूचे म्हणणे ऐकतो, कधी ना कधी जीव जाणारच आहे असा विचार करून त्यांनी त्यांना आश्वासन दिले की मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्व गोष्टी करायला तयार आहे आणि राजकन्येला परमेश्वराची कथा ऐकायला लावली. सोमनाथाची कथा ऐकल्यानंतर राजकन्येला भगवान महादेवाची कथा सांगितली आणि नंतर तोच प्रश्न पुन्हा त्यांनी विचारला. तेव्हा राजकन्येने पुन्हा तेच उत्तर त्यांना दिले. ते तिने पहिल्या दिवशी जे उत्तर दिले तेच दुसऱ्या दिवशी पण तिने परत तेच उत्तर दिले. साधूचे रूप धारण केलेल्या महादेवाने जे सोमनाथाला बोलायला लावले होते ते सर्व काही सोमनाथाने राजकन्येला सांगितले आणि तो तिथून निघून गेला. सोमनाथच्या अशा बोलण्याने राजकन्येला खूप राग आला आणि तिने लगेच तिच्या दाशीला बोलावलं आणि सर्व हकीकत सांगितली. हकीकत सांगितल्यानंतर ती म्हणाली, सर्व गोष्टी तू राजाला जाऊन सांग. ही गोष्ट राजाला समजल्यावर राजा देखील क्रोधित झाला आणि त्याने आपल्या मुलीला विश्वास दिला की त्याची शिक्षा सोमनाथाला निश्चितच भोगावी लागेल. त्याने लगेच पटकन आपल्या मंत्र्याला दरबारात बोलावून घेतले आणि त्याच्याशी चर्चा केली. तेव्हा त्याचा मुख्यमंत्री राजाला म्हणाला, राजा, त्याने फाशीच्या लायकीचे गुन्हा केला आहे, पण तो विद्वान आहे. कारण जर तुम्ही त्याला फाशी दिली तर तुमच्यावर ब्राह्मण हत्येचे गंभीर पाप लागेल, म्हणून आपण त्याला वेगळी शिक्षा दिली पाहिजे. म्हणून तो ब्राह्मण हत्येच्या पापाचे भागीदार तुम्हाला व्हावे लागणार नाही. बराच वेळ झाला तेव्हा राजाने आपल्या काही सैनिकांना बोलावून सांगितले की त्या पंडिताच्या घरी जाऊन सांगा की राजाने आपल्या मुलीचे लग्न तुमच्यासोबत करायला तयार आहे, पण त्याच्या काही अटी आहेत ज्या तुम्ही पूर्ण करू शकाल नाही तर ते तुमच्या सर्व कुटुंबांना, तुमच्या सर्व परिवाराला मृत्यू देण्यात येईल. राजाची पहिली अट होती की लग्नाच्या मिरवणुकीतील सर्व पाहुण्यांसाठी गावातील सर्व घरे रिकामी नाही पाहिजेत. दुसरी अट म्हणजे लग्नात आलेल्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी तयार केलेले अन्नपदार्थ कोणतेही प्रकारे वाचले नाही पाहिजेत. तिसरी अट अशी होती की माझ्या मुलीची मिरवणूक म्हणजेच वरात अशा प्रकारे निघाली पाहिजे की आतापर्यंत या पूर्ण दुनियात अशी वरात कोणाचीच निघाली नाही. लग्नाची वरात घरात येईपर्यंत जर आमची अट तुम्ही पूर्ण केली तर राजा आपल्या मुलीचे लग्न तुमच्याशी करेल. अट पूर्ण झाली नाही तर लग्नाच्या मिरवणुकीत असलेल्या सर्व पाहुण्यांनाही फाशीची शिक्षा होईल. राजाचे हे म्हणणे ऐकून राजाचे सैनिक सोमनाथाच्या घरी पोहोचतात. सोमनाथ घरी जाऊन साधूंचे रूप धारण केलेल्या महादेवांना घडलेला सर्व प्रकार सांगतो आणि म्हणतो की तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सर्व काही करून आलो आहे.
राजाचे सैनिक सोमनाथाच्या घरी येतात आणि दार वाजवतात. दार वाजवण्याचा आवाज ऐकून सोमनाथाचे वडील दरवाजा उघडतात. तेव्हा ते शिपाई वडिलांना म्हणतात, तुमचा मुलगा घरी आहे का की ज्याला राजकन्येशी लग्न करायचं आहे? ठीक आहे, राजांनी आपल्या मुलीच्या लग्नाची परवानगी दिली आहे, पण राजांनी काही अटी सांगितल्या आहेत, त्या अटी पूर्ण केल्या पाहिजेत, अन्यथा तुमच्या संपूर्ण परिवाराला फाशीची शिक्षा दिली जाईल. हे ऐकून सोमनाथचे वडील पूर्णपणे भयभीत होऊन त्यांना म्हणाले, अरे सैनिकांनो, राजाच्या कोणत्या अटी आम्हाला पूर्ण कराव्या लागतील, कृपया करून आम्हाला सांगा. तेव्हा राजाचे सैनिक म्हणतात, त्यांच्या लग्नाच्या मिरवणुकीसाठी आलेल्या सर्व पाहुण्यांसाठी नवीन घरं बांधले गेले पाहिजेत. दुसरी अट म्हणजे त्याच्या लग्नाच्या मिरवणुकीसाठी आलेल्या पाहुण्यांना केलेले जेवण थोड्याही प्रमाणात उरले नाही पाहिजे. आणि तिसरी अट म्हणजे त्यांच्या लग्नाची वरात म्हणजेच मिरवणूक अशा प्रकारे निघाली पाहिजे की या नगरात आजपर्यंत अशी मिरवणूक कोणाची निघाली नाही आणि कोणाची निघणारही नसेल. संपूर्ण नगराने या मिरवणुकीचे कौतुक केले पाहिजे आणि मिरवणूक होईपर्यंत आमच्या या अटी पूर्ण झाल्या नाही तर सोमनाथ व त्यांच्या आईवडिलांना फाशीची शिक्षा दिली जाईल व तसेच त्या मिरवणुकीत आलेल्या पाहुण्यांना मृत्यूदंड दिला जाईल, हे निश्चित आहे. राजाच्या सैनिकाचे हे बोलणे ऐकून सोमनाथ आणि सोमनाथाच्या वडिलांचे हातपाय थरथर कापायला लागले. भगवान भोलेनाथ ऋषीच्या रूपात येतात आणि सांगतात की घाबरू नका आणि राजाच्या सैनिकांना निरोप द्या आणि लग्नाच्या तयारीला लागा असे सांगायला लावतात. लग्नाच्या दिवशी आपण लग्नाच्या मिरवणुकीसह पोहोचू हा संदेश द्यायला लावतात. मग सोमनाथांनी साधूने सांगितल्याप्रमाणे त्या सैनिकांना उत्तर दिले आणि ते सैनिक राजवाड्यात पोहोचले आणि राजाला सर्व हकीकत सांगितली. परंतु जेव्हा राजाला सोमनाथाकडून सकारात्मक उत्तर मिळाले तेव्हा राजा समजले, तेव्हा ते खूप आश्चर्यचकित झाला. राजा मनात विचार करू लागला, हा कोणत्या आत्मविश्वासावर माझ्या मुलीशी लग्न करायला तयार झाला आहे, माझा कोणता शत्रू त्याची साथ देत आहे, असा विचार राजाच्या मनात सतत येत होता. यानंतर राजाने त्याच्या राज्यातील कितीतरी घरांना लग्न घर असल्यासारखे सजवून टाकले आणि अनेक प्रकारच्या तंबूंची सोय देखील केली. राजा हाच विचार करत होता की तो गरीब पंडिताचा मुलगा करून करून काय करणार आहे आणि मिरवणुकीत किती लोकांना आणणार आहे. शेवटी त्याला आपण त्याच्या घरच्यांना मृत्यूदंड, फाशीची शिक्षा होणारच आहे. इकडे सोमनाथ त्याच्या नगरातील ज्या ज्या लोकांना आपल्या लग्नाला येण्यासाठी तो प्रत्येकाला निमंत्रण देत होता. तिथले लोक सोमनाथाला हेच बोलत होते की सोमनाथ, इतक्या लवकर आम्हाला मरायचं नाही, त्यामुळे आम्ही तुझ्या लग्नाच्या मिरवणुकीत येऊ शकणार नाही. तुझी तर शेवटची वेळ जवळ आली आहे, त्यामुळे आम्ही मरण्यासाठी का तुझ्या मिरवणुकीत यावे. या सर्वांचे हे म्हणणे ऐकून सोमनाथ अतिशय चिंतेत पडला. सोमनाथाला खूप काळजी वाटू लागली, कारण आतापर्यंत त्याच्यासोबत कोणीही यायला तयार नव्हते. असं करत त्याच्या लग्नाचा दिवस जवळ आला होता. सोमनाथ अजूनच विचारात पडला. सोमनाथाला एवढ्या दुःखात पाहून ऋषींच्या रूपात असलेले महादेवाने सोमनाथाला म्हणाले हे बेटा, आज तुझं लग्न आहे आणि आजही तू खूप काळजीत आहेस. मला सांग, तुला कशाची तरी काळजी वाटत आहेस, तू चिंतेत आहेस, पण बाळा आम्ही तुझ्यासोबत आहोत. तेव्हा सोमनाथ महादेवाला म्हणाले, हे मुनिवर, तुम्हाला सांगून काय उपयोग, माझे तर भाग्यच खोटं आहे, माझे नशिबात जे काही लिहिलं आहे तेच घडणार आहे. असं म्हणत ते लग्नासाठी तयार झाले आणि त्याच्याबरोबर महालाकडे निघाले. मग भोलेनाथांनी सोमनाथाच्या मिरवणुकीत येण्यासाठी सर्व देव, भूत आणि गंधर्व यांना मानवी रूपात सोमनाथाच्या मिरवणुकीत येण्याचा आदेश दिला आणि त्यांना सोमनाथाच्या मिरवणुकीत सामावून घेतले होते. त्यामुळे सर्व मिरवणूक नाचत घराघरात पोहोचली. लग्नात इतके पाहुणे आले होते की लग्नाच्या मिरवणुकीतील सर्व घरे हे लग्नाच्या पाहुण्यांनी भरून गेले होते आणि काही पाहुण्यांना तंबूशिवाय बाहेर सोडण्यात आले होते. जेव्हा राजाच्या कानावर ही गोष्ट जाऊन पोहोचली की आतापर्यंत सोमनाथ बरोबर मिरवणुकीमध्ये यायला एकही जण तयार नव्हते, आता तर इतकी लोकं आली की कुठून, राजाला या गोष्टीचा खूप संताप आला. तो बोलू लागला की सर्व एकदा जाऊन बघायला हवं. असं विचार करून राजा ताबडतोब तेथे पोहोचला. आणि जेव्हा भगवान महादेवानी राजाला लग्नाच्या मिरवणुकीत येताना पाहिले तेव्हा त्याने शुक्र आणि शनिदेव यांना मुलांचे रूप धारण करायला सांगून त्यांना सांगितलं की भूक लागली म्हणून शोक करा. इकडे राजाने दोन्ही मुलांना मोठमोठ्याने शोक करताना पाहिले आणि त्यांनी साधूचे रूप धारण केलेल्या भगवान महादेवांना विचारले की हे महात्मे, ही मुलं भुकेसाठी इतका गोंधळ का करत आहेत असं विचारले. तेव्हा महादेव म्हणाले की त्यांना प्रचंड भूक लागली आहे, त्यामुळे भुकेसाठी हे गोंधळ करत आहेत. मग राजाने त्या दोन्ही मुलांना भोजन तयार होत असलेल्या ठिकाणी पाठवले आणि लगेच राजाच्या सैनिकांनी राजाजवळ जाऊन सांगितले की हे राजन, त्या दोन्हीही मुलांनी लग्नामध्ये केलेले सर्व भोजन संपवून टाकले आणि तरीही ती दोन्ही मुलं अजूनही जोरजोरात रडत आहेत की आम्हाला अजून जेवणाची गरज आहे, आम्हाला जेवण द्या. आपल्या सैनिकाचे हे बोलणं ऐकून राजा पूर्णपणे संकटात सापडला, कारण आता त्याच्या संपूर्ण अहंकाराचा चुरा झालेला होता. शेवटी राजा साधूचे रूप धारण केलेल्या महादेवाजवळ हात जोडून बसतो आणि म्हणतो, हे साधू महाराज, आता माझी लाज फक्त आणि फक्त तुमच्या हातामध्ये आहे. तेव्हा भगवान महादेव राजाला म्हणतात की काही हरकत नाही, सर्व ठीक होईल, तुम्ही राजवाड्याकडे जा आणि मिरवणुकीचे नेतृत्व करण्याची तयारी सुरू करा. मग राजाने त्या नगरातील सर्व घरे चांगली सजवली आणि संपूर्ण नगर एक परिपूर्ण वधूप्रमाणे सजवले. सोमनाथही त्याच्या लग्नाच्या पोशाखात राजकुमारपेक्षा कमी दिसत नव्हता. सोमनाथाच्या पोशाखाला चंद्र आणि सूर्याने सजवले होते. लग्नाच्या वेळेला सोमनाथ एक सुंदरसा रथात बसून लग्नासाठी राजमहालात जायला निघाला. त्या रथाच्या पुढे कित्येक बँड वाजत होते. सोमनाथाच्या मिरवणुकीचे असे दृश्य पाहून त्या नगरातील काही लोक म्हणू लागले की या पंडिताचे भाग्य पहा, त्याच्या मस्तकाचा आधार चंद्राने सजवला आहे आणि सूर्य, धन आणि लक्ष्मी चारही बाजूने हात जोडत आहेत. याप्रमाणे जणू काही श्रीमंत राजाचे लग्नाची मिरवणूक निघत आहे आणि अशी लग्नाची मिरवणूक आम्ही आपल्या जीवनामध्ये कधीही बघितली नाही आणि भविष्यात पाहण्याची आशाही नाही. हा पंडित तर खूप भाग्यवान निघाला आणि आता तो प्रचंड श्रीमंत होणार आहे. पंडितावर परमेश्वराचा आशीर्वाद आहे. लोकांचे शब्द ऐकून माता पार्वती भगवान महादेवाला म्हणाली, हे प्रभू, हे खरे आहे की ज्याला तुमचा आशीर्वाद मिळतो त्याच्यावर तुमची कृपा होते. त्यांच्यासाठी भंडाराचे दार तुम्ही उघडता, त्यांच्यावर तुमची कृपा होते, चमत्काराचा वर्षाव प्राप्त होतो आणि त्याच्या सर्व अडचणी दूर होतात, रडक्या नशिबाचे फासे बदलतात. तेव्हा भगवान महादेव पार्वतीला म्हणतात, जे भक्त माझी भक्तिभावाने पूजा करतात त्यांच्या उपवासाचे फळ मी त्यांना निश्चितच देतो आणि केवळ काही काळापर्यंत दुःखाचे भोग भोगावे लागतात. जिथपर्यंत त्यांचे पाप नष्ट होत नाही, पुण्यकर्म उगवतात, त्याच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडतात. मग सोमनाथ आणि राजाच्या मुलीचे कायदेशीर विधिवत लग्न होते आणि सोमनाथ राजकन्येला आनंदाने तो आपल्या घरी घेऊन येतो. भक्तांनो, ज्या मुली श्रावण महिन्यामध्ये रोजच्या रोज भगवान महादेवाच्या कथा ऐकतात त्यांना त्याच राजकन्येप्रमाणे उत्तम वर प्राप्त होते. कारण राजकन्येने प्रतिदिन भगवान महादेवाची कथा श्रवण केली होती, त्यामुळे तिच्या कर्मानुसार तिला मनासारखे उत्तम वर मिळाले होते. भगवान महादेव आणि माता पार्वतीच्या कृपेमुळे सोमनाथ खूप श्रीमंत आणि धनवान व्यक्ती बनला होता. त्याच्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. मग पुन्हा नव्याने सोमनाथाच्या आईने भगवान महादेवाची सेवा करण्याची, पूजा करण्याची तयारी केली. रोजच्या रोज खूप सारं धन गरिबांमध्ये वाटायला सुरुवात केली आणि त्याचबरोबर रोजच्या रोज ती भगवान भोलेनाथाची कथेचे श्रवण करू लागली. भक्तांनो, श्रावण महिन्यात भगवान महादेवाच्या कथा श्रवण केल्याने भगवान महादेव स्वतः येऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात आणि आपल्या आयुष्यातील सर्व संकट, चिंता जळून टाकतात. त्यामुळे तुम्ही देखील श्रावण महिन्यामध्ये रोज भगवान महादेवाची कथा ऐकली पाहिजे. भक्तांनो, तुम्हाला श्रावण महिन्यातील भगवान महादेवाची आणि माता पार्वतीची शक्तिशाली, चमत्कारिक तसेच आपले भाग्य बदलणाऱ्या कथा आम्ही सांगणार आहोत, जेणेकरून तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुम्ही संकटमुक्त व्हाल. तर तुम्हाला भगवान महादेवाच्या कथा ऐकायला आवडतील का हे नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच आजच्या व्हिडिओला लाईक करून शेअर करा, आपले हे चॅनल सबस्क्राईब करा, हर हर महादेव टाईप करा. भगवान भोलेनाथ तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.